कालावधी आहे त्याला आपण एक वर्ष म्हणतो. या एका वर्षाच्या वेळेला महत्व किती आहे ते दहावीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला विचारा, म्हणजे एका वर्षाच्या वेळेचं महत्व आपल्या लक्षात येईल. एका वर्षानंतर आपण एका महिन्याचं पाहू आणि आपल्या अल्पशा आयुष्यामध्ये एका महिन्याच्या वेळेला महत्व किती आहे ते आठव्या महिन्यामध्ये बाळंतीण होणाऱ्या महिलेला विचारा, म्हणजे एका महिन्याच्या वेळेचं महत्व आपल्या लक्षात येईल. एका महिन्यानंतर आपण एका आठवड्याचं पाहू, एका आठवड्याच्या वेळेला महत्व किती आहे ते एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा, म्हणजे आठवड्याच्या वेळेचं महत्व आपल्या लक्षात येईल. एका आठवड्यानंतर आपण एका दिवसाचं पाहू की दिवसभर काबाड कष्ट करणारा तो मजूर पहा आणि संध्याकाळी मात्र त्याला मजुरी मिळत नाही, त्या मजुराला विचारा एका दिवसाच्या वेळेला महत्व किती आहे. एका दिवसानंतर आपण एका तासाचं पाहू, एक तास आपला मृत्यू पुढे ढकलण्यासाठी राजा सिकंदरनं अर्ध राज्य देऊ केलं, त्या राजा सिकंदरला विचारा एका तासाच्या वेळेला महत्व किती आहे. एका तासानंतर आपण एका मिनिटाचं पाहू की ज्या वेळेला अमेरिकेमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरची इमारत कोसळली आणि ती इमारत कोसळण्याच्या बरोबर एक मिनिट तो इसम त्या इमारतीच्या बाहेर पडला, त्याला विचारा एका मिनिटाच्या वेळेला महत्व किती आहे. एका मिनिटानंतर आपण एका सेकंदाचं पाहू की धावणारा धावपटू आहे आणि धावता धावता केवळ एका सेकंदानं मागे पडला म्हणून सुवर्ण पदक जिंकू शकला नाही, त्या धावपटूला विचारा एका सेकंदाच्या वेळेला महत्व किती आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, इतरावरती टीका करण्यासाठी जो वेळ आपण खर्च करतो ना तोच स्वतःच्या सुधारणेसाठी खर्च करा, मग इतरावरती टीका करायला वेळच राहणार नाही. आणि मी सुद्धा तुमचा आता अधिक वेळ घेणार नाही. नाही आवडलं काय? इथे जेव्हा लहान लहान मुली टाळ्या नृत्य करायचे ते टाळ्या वाजवतो ना आपण कीर्तनामध्ये, मीही kirtan करतो, 18 वर्ष झाले, 18 वर्षापासून कीर्तनही करतो, अपघाताने कीर्तनामध्ये आलो. पण कीर्तनामध्ये जेव्हा टाळ्या वाजवायला लावतात ना, तर टाळ्या वाजवल्यानं 72,000 नाड्यांचं एक्सरसाइज होतं आणि विठ्ठल विठ्ठल म्हणायला लावतात त्यावेळेला भस्त्रिका नावाचा प्राणायाम होतो. म्हणजे इथे सगळ्या लहान मुलांचं ते पाहिलं ना कौतुक, तेव्हा पु ल देशपांडेंचं एक वाक्य आठवलं की पोटा पाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, मात्र का जगायचं हे कला शिकवेल, म्हणून कलेत राहा. आमचा नगर जिल्हा कुठंच कमी नाही. आबाजींचा फोन आला, मला खूप आनंद झाला, कारण उद्या कालिदास कला मंदिर नाशिकमध्ये अहिल्याबाईंच्याच निमित्तानं आहे शिवगर्जना कार्यक्रम. मला ते एक छत्रपती जवळजवळ 37-38 वर्ष झाले मी सांगतोय. नगर जिल्ह्यात त्या मानानं कमी येतं, पण सॉरी आता ahilyanagar ते मला वाटतं अधिकृत होईपर्यंत ते तोंडात पडिले वळण इंदिरिया सकळ. पण आपण भाग्यवान आहोत की ज्या अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण गाव नव्हे तर संपूर्ण भारतभर जिथे जिथे असेल तिथे तिथं शक्य होईल तिथं आपण, मी लहानपणापासून ऐकायचो अहिल्याबाईची बारव, अहिल्याबाईची बारव. इंदोरला भैयू महाराजांकडे जायचो ना, तिथेही खूप पाहायचो मी ते. मी अहिल्याबाईंचं जे चरित्र आहे ते थोडंसं नंतर मी पोवाड्यातून सांगेल, कारण उगं काहीतरी करण्यात आता मला माहीत नाही मी काय बोलणार आहे, कारण चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलवितो हरिविना. आबाजी मी तुमच्या पुढे जे आलंय ना, हे बोनस लाईफ जगतोय मी, बोनस. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीन तीन वेळेला मृत्यूच्या जवळ मी निमिषाच्या अंतरावरून वाचलोय. पहिल्यांदा याच शहरामध्ये वाचलोय. हो, 2001. दोन दोन मिनिटात सगळं सांगेल. बोर होऊन राहिलं का तुम्हाला? ज्यांना बोर झाला असेल एकदा टाळ्या वाजवा जोरात एकदम. एवढ्यांना बोर झालं काय? मी म्हणलं ज्यांना बोर झाला असेल त्यांनी वाजवावा. लहान लहान पोट्टे वाजते तर वेगळी गोष्ट आहे ना. म्हणजे विदर्भामध्ये मी परवाच आत्ता मागाशी येतानी, काल परवा तिकडून आलो, आत्ता धुळ्यावरून बरोबर इथे आलो मी. मा वेळेचं लय अवघड आहे, पण मी मिनिटावर चालतो, मला सवय आहे ती, आणि बोनस जगतोय ना. तर टी सिरीजचे मालक होते गुलशन कुमार. मी 12 वर्ष मुंबईमध्ये खूप संघर्ष केला, यशाला शॉर्टकट नाहीये. होय, आमदार निवास होतं फक्त आमच्या बापूसाहेबाचं राहायला, पण चर्चगेट पासून तर सांताक्रूजला व्हिनस कंपनीमध्ये जावं लागायचं का माहे कॅसेट काढावं. तेव्हा कॅसेट होते ना, 1.5 रुपया तिकीट होतं. कधी कधी तो 1.5 रुपया नसायचा माझ्याकडे. चर्चगेट स्टेशनला चालत जायचो. अपंगाच्या ज्या बोगी आहेत ना आत्ता, तेव्हा नव्हत्या. फुकट बसायचो कधीतरी आणि उतरलो सांताक्रूजला की त्या गर्दीच्या लोंढ्यात पडायचो. कित्येक वेळा लोक मला तुडून पण जायचे. पुन्हा 2 कुबड्या घ्यायच्या आणि सांताक्रूज स्टेशन ते जुहूचं हरे राम कृष्ण मंदिर हे जवळजवळ 17-17.5 किलोमीटरचं अंतर आहे. असं एक नव्हे दोन नव्हे 12 वर्ष केलंय मी. तेव्हा माझ्या कॅसेट निघाल्या 135 पोवाड्याच्या. म्हणून यशाला शॉर्टकट नाहीये. मग त्याच टी सिरीजचे मालक होते गुलशन कुमार.
आबाजी हे लवकर लवकर घेत नाही ही लोक आपल्याला. हो, आबाजींनी डेअरिंग केली, मग पहिलं पिक्चर काढला नगरवर, सोपं आहे काय? हो, मग ते मला अनुराधा पौडवाल मॅडम घेऊन गेलं, शिंगणापूरला आले ते गेले, ते टी सिरीजचे मालक मला म्हणते, देखो भाई विजय, हम पवाडा ववाडा बनाते नहीं. म्हणलं सर वैष्णव माता का बनाएंगे ना. ते क्या बोले, मग वैष्णव देवीचा पवाडा केला आणि त्यांच्याकडून एक मोठी रक्कम आणली. कारण मुंबईला स्टुडिओत जाणं बंद केलं, त्या ताकदीचे स्टुडिओ पुण्यामध्ये झाले होते. मला वाटतं 98, 99, 2000, हां या दरम्यान झाले होते ते, 99पासूनच. आणि मग ती रक्कम घेऊन रेकॉर्डिंग करायची, मास्टर कॅसेट नेऊन द्यायची, राहिलेले पैसे आणायचे असं ठरलेलं असताना ती मोठी रक्कम मी 1.5 दिवसात संपवली. मला कळलंच नाही का होऊन राहिलं, आमच्या घरच्यांनाही कळेना. आणि मग मला इथे नगरमध्ये टिळक रोडला बापूसाहेब मसेंच्या तिकडे ॲडमिट केलं. बापूसाहेब म्हणजे म्हणजे येड्याचा डॉक्टर, सायकॅट्रिक, आता वारले ते. म्हणजे माझा नुसता फ्यूज नव्हता गेला बाबासाहेब, अख्खा डीपी जळाला होता. हो हो. <laughs> पण मी नामस्मरणानं तरलो. मी तो अल्पमती हीन, काय वर्णू तुमचे गुण, उदकी तारीले पाषाण हे महिमान नामाचे. आणि मग तरलो. आणि मग पहा कसं तरलो. तरी पण आमचा भाऊ होता, माझी गाडी चालवायचा, आता वारला तो, आमचा वरून चालवतो आता. त्यानं मातोश्रीवरती फॅक्स पाठवला की साहेब तुमच्या जीवनावर पोवाडा केलेले माझे भाऊ विजय तनपुरे आजारी आहेत आणि मला पैसे द्या. थापाचा तिथून डॉक्टरला फोन आला, लक्ष राहू द्या म्हणून आले. आणि त्यानंतर इकडे वाघोलीपर्यंत गेलेले तेव्हाचे तत्कालीन आमदार अनिल भैया राठोड तिथून मागे आले, माझ्या वडिलांकडे पैसे दिले आणि आमच्या बाळूला परत 20 रुपये दिले आणि सांगितलं की साहेबांना कळवा मदत मिळाली, नाही तर मी तेव्हाच मेलो होतो. म्हणजे असा असा करून राहुरीतही मेलो बी असतो. त्याच्यामुळं ते एकदा कोरोनात एकदा आणि एकदा मी दुसरी एक गाडी घेतली ती मला सेलेरिओ, तिले ते बसवलं मी हँड कंट्रोल, तिचा ॲक्सिडेंट झाला, तिथेही जाणवलं. राहुरीमध्ये तुटली आमच्या 40% फुटली, इथेही जाणवलं. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. आणि मग म्हटलं मी आबाजी आता माझी अवस्था अशी झाली की एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा मृत्यूच्या दाढेतून वाचलोय, तर माझी अवस्था अशी की मेरी जीने की तमन्ना नहीं, मेरी मरने की आरज़ू नहीं. अपंगांच्यासाठी तिकडे शिवाश्रम उभं केलं, त्याचं लोकार्पण करून दिलं, एकही रुपया वर्गणी घेतली नाही. मला एक्सप्रेस रोडला सुद्धा टोल लागत नाही, का लागत नाही मला माहीत नाही. आमचा बाळू नाही तर वरून म्हणतो तनपुरे महाराज आहेत, ते लगेच वर करतं का पेड बाय गव्हर्नमेंट करते. हां, मग आता मला सेंट्रल गव्हर्नमेंटचं ती डायरेक्टच आलं आहे आता. हां, मग मी ते वाचलेले पैसे त्याच्यातून अपंगांच्यासाठी, कारण मी मला अपंग समजत नाही, तुमच्यामध्ये कोणी अपंग असेल, अपंगाने एकच लक्षामध्ये ठेवा, आपलं गेलंय काय त्याच्यापेक्षा आपल्याकडं शिल्लक काय आहे त्याचा विचार करा. यश तुम्हाला मिळाल्या वाचून राहणार नाही.
म्हणून जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी आणि जे मनाने अपंग आहेत त्यांच्यासाठी सांगून जातो, जिंदगी में कभी उदास नहीं होते, तकदीर की खेल से निराश नहीं होते, हाथों की लकीरों पर यकीन मत करना, क्योंकि तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. म्हणून आता इथे लोकांच्या इथे काम करायला लागलो मी. मेलोय तेव्हाच आहे ना, नो फिअरलेसनेस नो डिझायर असं जगतो मी, मजा येते. मागच्या 3 महिन्यापूर्वी दुबईला गेलो आबासाहेब, 5000 लोक 3 दिवस ऐकत होते माझ्या राजाला. छत्रपतींची ताकदच तशी आहे. जाताना मी तुम्हाला ते पोवाडा ऐकवील तो सगळंच एकत्र अगदी करून. पहा 11 मिनिटं झाले माझे बोलता बोलता. हां, बोर झाले का तुम्ही? ज्यांना बोर झाला तर एकदा टाळ्या वाजवा जोरात. अवघडच आहे बुवा. मी आता <laughs> आणि ती एक किस्सा सांगतो बा. आता मी म्हणजे माझ्या आडनाव राजकीय असलं तरी मी राजकारणी नाही बरं मी. हो, तो महापिंड नाही आहे. हो, हा, अनेक राजकीय लोक माझ्याजवळ असतात पण मी थेट असा नाहीच आहे कुठंच. हां हां, पक्षी अंगणी उतरती. हां, पहा ना, एक लहान लहान पोट्ट्यांनी वाजवली तर वेगळी गोष्ट असती बा. हा, एका शाळेमध्ये इन्स्पेक्शन चालू राहतं बाबासाहेब. साहेब येतो, मास्तर ते साहेबाला म्हणतो आमचे पोट्टे लय हुशार आहे म्हणे. म्हणे हो का, आपे उठ बे बाळ आहे म्हणे, तू सांग ना ते धनुष्यबाण कोण तोडलं? ते म्हणतो मायचन गुरुजी मी नाही तोडलं म्हणे. आपे असं शिकिते का पोराला म्हणे. मास्तर म्हणतो ते बाळू आहे का, ती तोडूच शकत नाही म्हणे, लय गरीब पोट्ट आहे म्हणे. आपो आता काय करावं, हेडमास्तरकडे जाते. हेडमास्तरला म्हणे पहा ना पोट्ट म्हणतोय मायच्यानं मी नाही तोडलं. मास्तर म्हणून राहिला लय गरीब पोट्ट आहे म्हणे. हेडमास्तर म्हणतो तुम्हाला त्यांनी तोडलं पाहिजे का म्हणतो, वल्ली फोकाना म्हणे मारून मारून कबूलच करतो म्हणे त्याच्याकडून त्यांनी तोडलं. आता त्या साहेबाला तर काय करावं सुचना. शिक्षण मंत्र्याला पत्र लिहितो आणि साहेब असं पोट्ट असं म्हणतं, मास्तर असं म्हणतो, हेडमास्तर असं म्हणतो. शिक्षण मंत्र्याचं उत्तर येतं, लई वळवळ करू नका म्हणे, आचारसंहिता चालू आहे, पुढच्या वेळेला 2-4 धनुष्य जास्त घ्या पण प्रकरण मिटून टाकावा. आता कायच करावा म्हणे. मग ही खतखत सांगावी कुणाला? एकमेव हक्काचा महाराज आमचे तुकाराम महाराज म्हणतात, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण महानारायणी तैशा परी. आपल्या पत्नीला सांगतं ते, अभि ऐक ना म्हणे तुम्ही काय आहे. आणि पोट्टा असं म्हणलं, मास्तर असं म्हणला, हेड मास्तर म्हणतो वल्ली फोकाना म्हणे फोडूनच काढतो आणि कबूलच करतो. आणि शिक्षण मंत्री म्हणतो म्हणे प्रकरण दाबून टाकवा म्हणे, आचारसंहिता चालू आहे म्हणे, 4 तारखेपर्यंत वळवळ करू नका म्हणे. ती काय म्हणती, मकालाही मला सांगू म्हणे तुम्ही तोडला असं त्या पट्ट्यावर नाव घेतलं म्हणे. हा, म्हणून आपल्याला मी लोकांना घडवतो. आज अनेक MBA झालेले माझ्याकडे ऑनलाईन शिकतात. आताच्या जनरेशनला ही टेक्नॉलॉजीची लँग्वेज समजते ना.
आता मी अजून 40 वर्ष काम करणार आहे. आता 52 वय चालू आहे माझं, पण मला समजतच नाही अपंग वगैरे. म्हणून तरुणांना घडवायचं काम राजांच्या चरित्रातून का काय घडायचं, काय करायचं, 90% planning, 10% action, then result त्याप्रमाणे येतं. अरे राजासाठी मरणारी माणसं होती. आता एक मस्त असा, कारण अहिल्यादेवी गेलेत आपल्या जगातून, सगळ्याला जायचंय. राजांच्या आयुष्यातलं एक, कारण माझ्यासमोर 20-30 हजार लोक राहते. हो, मला ती सवय लागलेली आहे. 7 दिवस कथा चालते ना, जसे आमचे ढोक महाराज रामायण सांगतात ना, तसं मी शिवायन सांगतो. त्याची व्याख्या एका वाक्यात अशी देता येईल, माणसानं कसं जगावं हे आम्हाला रामायण शिकवतं, माणसानं कसं मरावं हे आम्हाला श्रीमद भागवत शिकवतं. अरे पण राष्ट्रासाठी कसं जगावं हे छत्रपतींचं चरित्र शिकवतं, आणि राष्ट्रासाठी कसं लढावं हे धर्मवीर संभाजी राजाचं चरित्र शिकवतं. त्याच राजाच्या आयुष्यातला एक छोटासा प्रसंग आपल्याला प्रत्येकाला जायचंच आहे. बघा, आमचे शिवाजी राजे त्या सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये त्या पन्हाळ गडावरती अडकले आणि जवळजवळ 125 दिवसानंतर त्या गडाचा दरवाजा असा उघडला आणि राजांनी हाक मारली ती शिवा काशीदाला. शिवाला राजांना हात जोडलं, राज राज माझी आठवण काढली सा. हो रे शिवा, सिद्धी जोहारला भेटायला जायचंय. मग राजा अडलं कुठं? अरे शिवा, याच्यासाठी प्रति शिवाजी हवा रे. आणि मंडळी एक एक वस्त्र त्या शिवाच्या अंगावरती चढायला लागलं. डोक्यावरती जिरे टोप घातला, कमरेला दुशेला बांधला, तलवार म्यान केली. त्यावेळेला शिवा बोलतो, राज राजा आपली कापडा मला घालायला लावतासा. हो रे शिवा, तुला घालावीच लागतील. आणि मंडळी इतक्यामध्ये राजांनी आपली संदूक उघडली. ते जरी चढाव शिवाच्या समोर धरताच शिवा बोलतो, राज राजा त्या जरी चढावाच्या जवळ उभं राहायची आमची लायकी नसताना तुम्ही मला ते पायामध्ये घालायला सांगतासा. सोनं झालं राज, माझ्या देहाचं सोनं झालं. मंडळी इतक्यामध्ये राजांनी आपल्या कानातला चौकडा उतरवला.
आणि शिवाच्या कानामध्ये अडकवताच राजांचंही राखलेलं अवसान गळून गेलं आणि राजांनी शिवाला मिठी मारली. राजे बोलतात, अरे शिवा, एवढ्यासाठी या राजेपणाचा तिटकारा येतोय र. जस जसा प्रसंग पडेल तस तशी तुझ्यासारखी नररत्न खर्ची घालायची. मंडळी, इतक्यामध्ये राजांच्या डोळ्यातला एक आसू शिवाच्या खांद्यावर पडताच शिवाच्या लक्षात आलं आणि शिवानं दोन्ही हात जोडले. शिवाचं अंतकरण धस्स करत आहे. शिवा बोलतो, राज राज राज, म्या मेल्यानंतर खूप जण रडत्याल, पण राज म्या जिवंत असताना तुम्ही माझ्यासाठी रडतासा. सोनं झालं राज माझ्या देहाचं. राज, एक विनंती हाय, माझी कारभारी नेहमी मला विचारायची, कसं दिसतेत आपलं आपलं शिवबा राज. त्यावेळेला मी सांगायचो, अगं अगं अगदी माझ्यासारखं दिसत्यात. तेव्हा राज म्या गेल्यानंतर एक दाव माझ्या घरला जा, माझ्या कारभारणीला आईला दर्शन द्या. आणि मंडळी, शिवा काशीदाचा बलिदान झालं आणि त्यानंतर 6 महिन्यांनी त्या पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या नेवापूर गावामध्ये माझा राजा पोहोचला. आपला सरंजाम सगळा पाठीमाग ठेवला. निवडक लोकांच्या समवेत राजे गेले आणि आईला नमस्कार केला आणि बोलतात, माते, तुझा शिवा मी नाही आणू शकलो. त्यावेळेला शिवाची आई बोलते, अरे राजा, माझा शिवा जिवंत नाही हे सांगायला तुमची काय आवश्यकता होती? माझा शिवा जर जिवंत असता तर तुमच्या अगोदर पळत आला असता आणि म्हणाला असता, आई आपलं राजा आलं, तू ओवाळ त्यांना. पांडुरंगा, अशी 2-4 लेकरं मला का दिली नाही या स्वराज्यावरती शहीद होण्यासाठी? मंडळी, शिवाजी राजाचं नाव आणि अहिल्या देवीचं नाव का येतं? तर यांनी आपल्या आई वडिलांना <clears throat> जपलं. 3 मिनिटात आई वडिलांच्या विषयी सांगेल आणि 2 मिनिटाचा पोवाडा, हो मस्त वाटेल तुम्हाला, एनर्जी येईल. कारण 3 गोष्टी माणसाला गरजेच्या आहेत, फ्रिक्वेन्सी, एनर्जी आणि व्हायब्रेशन. हे सगळं आपण आत गेलो, इथे कुठलं ते एक अमिताभ बच्चनच्या आवाजातलं एक कविता ऐकायला मिळाली, खुद को तराश असं काहीतरी, मला नाही लक्षात आलं ते. पण हिंदी पिक्चरमधले एक गीतकार आहे साहिर लुधियानवी, यांचं एक वाक्य आहे, इस जहां में जिसने बड़ी बात कर ली, जिसने अपने आप से मुलाकात कर ली. याला जोडून माऊलींची ओवी येते, 9व्या अध्यायातील पहिली ओवी येते, तरी अवधान ऐकले तिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका.
मंडळी, अध्यात्माचा जो मार्ग आहे ना, खूप चांगला आहे, सोपा आहे, पण अवघड आहे तितकाच, कारण अष्टांग योगाने तिथपर्यंत जावं लागतं. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि मग समाधी. पण माणूस अडकतो कुठं? 5 यम आहेत अगोदर क्रॉस करायला. सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. इथे सत्यालाच अडकतो. त्याच्यामुळे भामटा माणूस माझ्यापुढे टिकत नाही. मी मागे बच्चू कडूंचा पवाडा केला, स्वतः 2 लाख रुपये खर्च केले आणि रेकॉर्डिंग केलं. एका आमदाराचा पोट्ट्याचा फोन आला, बाबासाहेब मले, मी नाव नाही सांगत त्याले, कारण 52-53 आमदार तर माझेच मित्र आहेत. पण ते मला म्हणतं आपल्या पप्पाचा कारण पवाडा. म्हणलं का म्हणून मी आमदार आहेत ते आबे म्हणलं 288 आहेत, बाय परिषदेचे वेगळेच. मला म्हणतो नाही तुम्हाला काय पैशाचं बोला ना. म्हणलं अय पैशावाल्या, उद्या दाऊद इब्राहिम येईन ना माझ्याकडं, मला म्हणून महाराज तुम्ही ते नाशिकला शिवाश्रम बांधलाय, हा ते मोठं करायला किती पैसे लागेल? आपण म्हणू 10 कोटी, ते म्हणून 20 कोटी घ्यान करा मा पवाडा. मी स्मगलर का झालो, मायावर अन्याय होईल ना. पवाडा काय माईकवर होईल, खुर्चीवर होईल ना, पण हलकटात आणि मायात काय फरक राहील. म्हणून तर उद्घाटनला जेव्हा 25 डिसेंबरला केलं ना, मी ठरवलं होतं 1 मे 11 साली आणि तिथेच तारीख सांगितली होती की 25 डिसेंबर 2019ला लोकार्पण करेल. लॉ ऑफ अट्रॅक्शननी होतं. तुम्ही तो एक पिक्चर पाहिला असेल ना, तो ओम शांती ओम, त्याच्यात एक डायलॉग आहे, इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की कि हर जर्रे ने उसे तुमसे मुझे मिलाने की साजिश की. कहते कि अगर सच्चे दिल से किसी चीज को चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे जुटाने में लग जाती है. खरं आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये 7व्या अध्यायात 21वा श्लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती आमच्या संजयभाऊ मालपाणींनी पूर्ण भगवद्गीता पाठ केली हो.